मसल जे स्पाझम आहे हे बॉडीचं प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे. पुढे इंजरी होते तुम्हाला किंवा तुम्ही तिथे स्पाईनला व्यवस्थित यूज करत नाही आहे आणि ते प्रोटेक्ट करतं आपलं शरीर एका मेकॅनिझम थ्रू की मसलला टाईट करतं, ज्याला आपण मसल स्पाझम म्हणतो, जेणेकरून आपल्याला थोडं पेन होतं, स्टिफनेस पण होते. तर हे कॉमन सायन्स आहे मसल स्पाझमचे. आणि एक्सरेवरती आपण जे स्पाईनची जे नॉर्मल कर्व्ज असतात ते स्ट्रेट होताना बघतो, कारण ते मसल स्पाझममुळे टाईट झालेलं असतं. तर हे बॉडीचं प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम आहे, जेणेकरून पुढची इंजरी होऊ नये त्यासाठी हे मेकॅनिझम शरीर स्वतःवर करतं. पण हे हळूहळू नॅचरली कमी झालं किंवा मेडिसिननीही आपण कमी करतो, विटामिन्स देतो, मसल रिलॅक्संट देतो जेणेकरून स्पाझम कमी होतो, अँटी इन्फ्लमेटरी देतो जेणेकरून सूज कमी होते आणि दुखायचंही कमी होतं, जेणेकरून ते हळूहळू रिलीव्ह होतं.
म्हणजे विटॅमिन्स वगैरे.
पण हे पूर्णपणे मुळापासून ही ट्रीटमेंट नाही आहे त्याची. ह्याची मुळापासून ट्रीटमेंट आहे की आपण रेग्युलरली स्पाईनला टोन करायला पाहिजे एक्सरसाइजने, रेग्युलरली आपण पोश्चरचं एज्युकेशन फॉलो करायला पाहिजे, जे हेल्दी पोश्चर्स आहे आणि जे अनहेल्दी पोश्चर्स अवॉइड करायला पाहिजे, जेणेकरून हे रिपीटेड मसल स्पाझम बंद होतील.